Kala Darpan News.
हुपरी परिसरातील बेकायदेशीर लॅब होणार बंद. मान्यता नसलेल्या लॅबमध्ये होतंय चुकीचं निदान. हुपरी शहराच्या परिसरामध्ये अनेक डीएमएलटी इतर अर्हताधारक व्यक्ती मान्यताप्राप्त पॅथॉलॉजिस्टची नियुक्ती न करता लॅबोरेटरी चालवत आहे. तसेच रिपोर्ट स्वतः वितरित करतात. हा अवैध वैद्यकीय व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. त्या सर्व लॅबोरेटरी बंद कराव्यात, त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी अशी मान्यता नसलेल्या लॅबमध्ये चुकीचे निदान होत आहे. निदान हुपरी शहरात अनेक प्रकार उघडकीस आले असतानाही यांना वर्धात कुणाचा? या गंभीर घटनेमुळे माननीय जिल्हा शल्य चिकित्सक ॲक्शन मोडमध्ये आले आहे. सर्वोच्च न्यायालयाने बारा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी लॅबोरेटरी प्रमाणित करण्याबाबत निकाल दिला आहे. यामध्ये केवळ पॅथॉलॉजी या विषयामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलेले मेडिकल काउन्सिलला नोंदणीकृत डॉक्टर लॅबोरेटरी रिपोर्ट प्रमाणित करू शकतात असे नमूद केले आहे. मानवी हक्क दिनांक बावीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी दिलेल्या आदेशामध्ये नमूद केलंय की या लॅबोरेटरी बेकायदेशीर आहेत. या लॅबोरेटरीमुळे सामान्य जनतेच्या आरोग्याचा मूलभूत हक्क हिरावून घेतला जात आहे. लोकांच्या जीवाशी खेळ होऊन आर्थिक पिळवणूक केली जात आहे. तसेच या लॅबोरेटरीमुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे उल्लंघन होत आहे. सदर प्रकार हा चुकीचा असल्याने जिल्हा शल्यचिकित्सक यांनी याची गंभीर दखल घेऊन तात्काळ समिती स्थापन करून समितीकडून आवा अहवाल मागवला आहे. या समितीमध्ये डॉक्टर नंदकुमार प्रभाकर बणगे, वैद्यकीय अधीक्षक शिरोळ, डॉक्टर अमित सोहणी, निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क इचलकरंजी, डॉक्टर प्रकाश मोरे, वैद्यकीय अधिकारी पॅथॉलॉजिस्ट इचलकरंजी, डॉक्टर राजेश जाधव, वैद्यकीय अधिकारी हातकणंगले, श्री गजानन पुकाळे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ इचलकरंजी यांच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची समिती स्थापन करून त्यांच्याकडे सविस्तर चौकशी करून अहवाल दस्तऐवज यांच्यासह व आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह दहा दिवसांमध्ये या कार्यालयात सादर करावा असा आदेश देण्यात आलाय. त्यामुळे बेकायदेशीर लॅबोरेटरीवाल्यांचे आता धाबे दणाणले आहेत.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.